नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली दोन क्विंटल किमान दर पाच हजार आठशे चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे चाळीस रुपये. पुणे आवकाली आहे एक्केचाळीस क्विंटल किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. बार्शी आवकाली एकशे एकोणतीस क्विंटल किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली सत्तर सत्तर क्विंटल किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे बारा रुपये. रिसोड जिल्हा वाशिम आवकाली एकशे ऐंशी क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल.